हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करत आहे. चला तर आता संध्याकाळचे आता जवळजवळ 8 वाजत आले. तर मी आता तुम्हाला लाल माठाची भाजी कशी बनवणार आहे ते दाखवणार आहे. चला तर मग आपण बनवूया. तर मी त्या लाल माठाच्या भाजीसाठी मी आता बघा एवढं घेतलेलं आहे. कांदा, लसूण घेतला आहे आणि टोमॅटो आणि मिरची आपण ठेसून घेतलेली आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण. तो आपण आता फोडणीमध्ये टाकणार आहोत. तो थोडासा फोडणी तासामध्ये थोडासा हे होत गेला की आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत वाटलेली मिरची टाकणार आहोत आपण. ही बघू शकता तुम्ही. आणि ही भाजी खूप छान लागते, चवीला एकदम मस्त लागते, भाकरीबरोबर तर खूप छान लागते ही भाजी. तुम्ही करून बघा नक्की, खूप आवडेल तुम्हाला. हे बघा, चांगल्या प्रकारे लसूण आणि मिरची चांगल्या प्रकारे भाजली गेलेली आहे तेलामध्ये. आता आपण हे सर्व एकत्र त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता कलर एकदम चेंज झालेला आहे. फोडणी आपली एकदम मस्त बसलेली आहे मिरचीची आणि लसणाची. आता आपल्याला टाकायचा आहे कांदा आणि टोमॅटो. टोमॅटो याच्यासाठी टाकायचा आहे आपल्याला कारण ती लाल माठाची भाजी आहे आणि आपल्या भाजीला टोमॅटोचाही कलर मस्त लाल असा येणार आहे. तोही असं फ्राय करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आणि हो, तुम्हाला एक सांगते, याच्यामध्येच आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता हे चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली फोडणी एकदम मस्त बसलेली आहे आणि घरामध्ये मिरचीचा असा एकदम ठसका सुटलेला आहे आणि वास पण खूप छान येत आहे फोडणीचा.
कोणाकोणाला ही भाजी आवडते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडते. आणि शक्यतो तुम्हाला एक सांगते, पालेभाज्या ज्या असतात ना, आपण ह्या ज्या सुक्या अशा बनवतो त्याच्यामध्ये शक्यतो मिरची ही अशी ठेचूनच टाकावी, कारण कापलेली मिरची ही दिसून येत नाही आणि भाजी अशी तिखटही होत नाही. तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा. हे बघा, खूप छान आला आहे कलर ना, मस्त. हे बघा, नरम पण पडला आहे कांदा आणि टोमॅटो पण हे झालेला एकदम मस्त शिजलेला आहे. आणि कांदा, मिरची, लसूण, वा, ही बघा, ही अशी असते ना भाजी. मी ही स्वच्छ धुवून साफ वगैरे करून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. चला, हे काही फोडणी आपली झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण ही भाजी ॲड करणार आहोत. ही बघा, ही सहज अशी खालीवर होऊ शकते भाजी. आता तुम्ही बघा, भाजीचा कलर आता एकदम मस्त असा चेंज होणार आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी. गॅस आपण थोडा कमी करूया, म्हणजे जेणेकरून ती भाजी खाली लागणार नाही. अशा प्रकारे ही भाजी आपली याच्यामध्ये मी पूर्ण भाजी टाकणार आहे याच्यामध्ये. बघू शकता. आता ही भाजी मस्त अशी सगळीकडनं अशी खालती वरती अशी करून घ्यायची, परतून घ्यायची मस्तपैकी. आणि या भाजीमध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकल्यामुळे भाजीला थोडं पाणी सुटणार आहे. <coughs> बघा, मिरचीचा एकदम तुम्हाला सांगितलं ना, कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली कशी नाही.
ही बघा भाजी आता एकदम छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त कांदा, टोमॅटो, लसूण बघा छान. आणि भाजी पण आता नरम पडलेली आहे, एकदम एकत्र झालेली आहे. सर्व मिरची, टोमॅटो, कांदा एकत्र झालेला आहे. बघा एकही पान असं राहिलेलं नाही आहे की भाजीचं. मस्त. आता गॅसची फ्लेम आपण थोडी वाढवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे आता ही भाजी खूप छान प्रकारे झालेली आहे. वाव, मस्त एकदम. वाव, खूपच छान झालेली आहे आपली लाल माठाची भाजी. बघा खाली कोणत्याही प्रकारे जळालेली नाही आहे, फोडणी एकदम मस्त बसलेली आहे आणि पूर्ण भाजी आपली बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये एकदम मस्त झालेली आहे. तेव्हा तुम्ही करून बघा या प्रकारे भाजी. एकदम छान अशी भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त. चला ओके, बाय बाय. भेटूया पुन्हा नवीन पुढच्या रेसिपीमध्ये. तेव्हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा ही भाजी कशी झाली आहे कशी नाही, आणि ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.